दिव्यांच्या अवसेची कहाणी. ऐका दीपकानो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. आपल्यावरचा प्रवाद टाळला. इकडे उंदराने विचार केला की आपल्यावर उगाच आळ आलेला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिलं. तिला तिचा रोजचा जो नेम असे, ती रोज दिवे घासावेत, तेलवात करावी, स्वतःला लावावे, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्यात, दिवांच्या अंसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ती घरातून निघाल्यावर सगळं बंद पडलं. पुढं दिव्यांच्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीला येत होता. एका झाडाखाली मुक्कामाला बसला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार घडला. आपले सर्व गावातील दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसलेले आहेत. एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय केलेलं होतं, कशी काय पूजा आज झाली रे, वगैरे वगैरे चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबानो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट किती जास्त व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत रे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय रे? मग तो सांगू लागला, बाबानो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्यांची जी सून होती ना, तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. आपल्यावरचा प्रवाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाचच आळ लावलेला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिलं. म्हणून मला हे दिवस आले आहेत रे. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथे खुशाल असो, असे म्हणून त्याने त्या दिव्याने तिला आशीर्वाद दिला. हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा काहीही अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पालखी पाठवून आणलं. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य काय, तर आपण कोणाचे चांगले केले तर ते फुकट न जाता त्यांचे फळ त्यांना सहज मिळू शकते.